नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कालचा पाणी काय म्हणते शेतकरी मित्रांनो, बरा आला का तुमच्या गावी? काही भागात चांगला पाणी आला, दमदार हजेरी लावली शेतकरी मित्रांनो. 2:30 वाजतापासून, 2:30-3 वाजतापासून पाण्याला सुरुवात झाली. तर माझ्या गावी आहे चांगला पाणी आला शेतकरी मित्रांनो. आणि ह्या पाणी पोषक आहे आपल्या पिकाला, पराठीला, सोयाबीनला, कपाशीला, तुरीला, नाही का. तर हे आहे माझं Soyabin MUS 712, चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. आजचा या सोयाबीनचा कालावधी झालेला आहे शेतकरी मित्रांनो 50 दिवसाचा. आपलं हे 50 दिवसाचं पीक आहे बघा, असं पीक आलं आहे. याची हाईट काही जास्त वाढली नाही आहे शेतकरी मित्रांनो, अडीच अडीच फूट म्हणजे आपल्या मांडी मांडी टोंगोय टोंगोय मांडी मांडी Soyabin आहे. आणि आता आपलं Soyabin आहे फुल अवस्थेत, म्हणजे फुल आणि चलप अवस्थेत दोन्ही अवस्था आहे. अजून चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये व्हायचं आहे. आपल्याला शेतकरी मित्रांनो कमेंट केली की जास्त वाढलेल्या सोयाबीनमध्ये उत्पादनात फरक पडते का, अशी कमेंट आहे आपल्या शेतकरी मित्रांनो केलेली आहे. तर बघा, आता माझं Soyabin तर जास्त काही वाढलेलं नाही, हे हाईट मिडियम हाईट आहे, म्हणजे टोंग्याच्या वर, म्हणजे जर कंबर कंबर Soyabin आलं असतं तर म्हटलं असतं का आपलं Soyabin जास्त वाढलेलं आहे. पण जास्त वाढलेलं Soyabin म्हणजे कोण्या सोयाबीनमध्ये फरक पडेल? जे Soyabin तुमचं Soyabin जर येल्या गेलं म्हणजे त्याचं बूड एकदम कडंगडीसारखं राहते, ते येल्या जाते, म्हणजे असं उभं नाही राहत, एकामेकावर झोपते, ते गुत्ते, चालताय नाही येत, तासही नाही दिसत. तसं जर Soyabin जास्त वाढलं असेल, हवेने एक साईड झुकलं असेल, त्या सोयाबीनमध्ये शेतकरी मित्रांनो उत्पादनात कमतरता येते. ते Soyabin नाही का शेतकरी बुरशी येते. आणि जर पाणी लागून पडला, म्हणजे समजा आता 4-5 दिवस जर पाणी लागून पडला आणि सूर्यप्रकाश जर नाही भेटला, ते त्याच्यात बुरशी येते, शेंगाय लागत नाही बरोबर, फुले दूर दूर येते. समजा काही काही तर झाडाला फुलंच नाही येत, हवा नाही लागल्याच्या कारण ते असंच वाढून येते. ते समजा जर Soyabin येल्या गेलं, येल्या गेल्याचं समजा सोयाबीनला काही ॲव्हरेज नाही लागत, फक्त हिरवंगार दिसते, कुटर जमा करावं लागते. अशा सोयाबीनला ॲव्हरेज नाही येत. बरेचसे शेतकऱ्यांचे Soyabin वाढतात इथले. तर कोण्या Soyabin, कोणतं Soyabin, जे Soyabin वाढलेलं Soyabin कोणत्या सोयाबीनला ॲव्हरेज लागते, तर पहा शेतकरी मित्रांनो, आता हे माझं MUS 612 Soyabin आहे. इथं मी एकरी 24 किलो बियाणे पेरले, 16 आहे आणि सुया आहे 16 इंचाचा.
तर आता हे Soyabin, माझं Soyabin किती वाढलेलं आहे बघा. आता मी इथे उभा आहो तर टोंगोय टोंगोय वाढलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, टोंगोय टोंगोय वाढलेला आहे, सर्रास टोंगोय टोंगोय आपल्या शेतामध्ये Soyabin आहे. तर याची पोझिशन बघा, वाढलेलं दिसते आणि फुलंही आहे, चलपही आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक अस्तिक पाहता शेतकरी मित्रांनो, हे जे Soyabin आहे का नाही, MES 612 Soyabin, याले पानं जास्त आहे, पानं भरपूर आहे आणि पानं भरपूर आहे तर प्रकाश संश्लेषण जास्त करते आणि फुलाची संख्याही जास्त आहे आणि चलपही आहे, म्हणून ही व्हेरायटी चांगली आहे. तर आपण कुठं होतो शेतकरी मित्रांनो, का बा जे Soyabin वाढलेलं आहे तिथे ॲव्हरेज लागते का? आता तुम्ही Soyabin तुमच्या शेतामध्ये Soyabin सवाड आहे, एकरी 21 22 25 पेलं सवाड Soyabin आहे, मीडियम आहे, तिचं Soyabin आहे तुमचं. आणि हे जर याची हाईट जर मित्रांनो मांडी मांडी टोंगो टोंगो झालेली असेल आणि त्याचं बूट जर आपल्या अंगठ्यासारखं ब्रँचेस केलेले आहे, तर त्या सोयाबीनला फुलंही जवळ जवळ लागतात. आणि ते जे Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, पहिलेपासूनच वाढीव अवस्थेपासूनच फुल घेऊन वाढते, चलपही येते, शेंगाही लागते शेतकरी मित्रांनो. आणि त्या सोयाबीनला खेळती हवा मिळते, खेळता सूर्यप्रकाशही मिळते, अशी कोणतीच बाधा येत नाही. हे जर Soyabin वाढलं म्हणजे बुडातून जमीनही फिट राहते, मजबूत राहते, त्याची पॉवरफुल Soyabin राहते, ते मजबूत राहते. आणि जे येल्या गेलेलं Soyabin राहते त्याची कणंगडीसारखीच बूड राहते, पाक आणि येल्या गेल्या म्हणतो आपण, त्याचं काही म्हणजे असं उभं राहतच नाही. जे Soyabin उभं आहे त्या सोयाबीनमध्ये ॲव्हरेज लागते. ते सोयाबीनची हाईट तुमची टोंग्याच्या वरही असो का मांडी मांडी असो, नक्की उतारा लागतो शेतकरी मित्रांनो आपल्याला. म्हणजे येल्या गेलेलं Soyabin आहे की नाही ते काही जास्त काही कामाची गोष्ट नाही आहे, काही कामाची गोष्ट नाही आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येल्या जाते Soyabin, म्हणजे आता समजा Soyabin आहे MES 612, हे पण येल्या जाते. कोणता कोणता भाग जास्त वाढून येतो, म्हणजे असं वाढूनच येते. त्याचं बूड पाहिलं तर कडंगडीवाणी असा फरक पडते शेतकरी मित्रांनो सोयाबीनचा.
आणि काही तज्ज्ञ लोक सांगतात जर Soyabin जर जास्त वाढत असेल तर वाढ रोखण्यासाठी फवारणी आहे, पण मी तर कोणती फवारणी केली नाही आहे, कारण की Soyabin जिथलं वाढन, कारण की मला माहीत आहे की माझं Soyabin काही डाट आहे नाही आणि माझं Soyabin वाढलं आहे, पेरणीचं डाट नाही ना, एकरी 24 किलोच पेरलं ना आणि त्या दोन व्हेरायटी एकरी 21च किलो पेरलं, तर जास्त दाट नाही, पेरणीतच जास्त दाट नाही, ते वाढन किती फुलगुन वाढन, बुडातनी त्याचं जे खोड आहे ते पोकणार, कारण की याच्या पेरणीवरही अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर दाट पेरलं असेल ते वाढूनच येते, तुम्ही जर व्यवस्थित पेरणी केली असेल आपल्या जमिनीच्या क्षमतेनुसार 21 किलो 25 किलो नाही का, आता नवीन नवीन व्हेरायटी आहे, ह्या व्हेरायट्या कंपनीने सांगितलेल्या शिफारसीनुसारच पेरणी करावी लागते आणि आपल्या अनुभवानुसार की बा आपली जमीन कशी आहे, जमिनीमध्ये बुरशीनाशक जन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे का, तर आपले इथलं जर कंपनीने सांगितलं 25 किलो तर निघन का 25 किलो, कारण की आपली जमिनीमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे, किडी आहे, वाडू आहे नाही का, हे म्हणजे बियाणं खाते ना, याच्यासाठी आपल्याला वाढवून द्यायलाच 2 किलो 3 किलो एकरी. तर अशी जर पेरणी केली तर सोयाबीनही जास्त वाढणार नाही आणि आपल्याला फवारणी करावी लागणार नाही. दुसरी महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, याला निघण्यासाठी 100% उगवणशक्ती होण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे नाही का. सगळ्या गोष्टी निसर्गावर आहे शेतकरी मित्रांनो, आपण काही नाही सगळे, पण जे आपण करतो करायला पाहिजे ते नक्की करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांचे Soyabin येल्या गेले असेल तर त्याला काही ॲव्हरेज लागत नाही शेतकरी मित्रांनो. आणि त्यांची शेतकऱ्यांचं Soyabin येल्या नाही गेलं, मीडियम वाढ झालेली आहे. मी 612 Soyabin आहे बघा, 16 इंचाचा सुई आहे, काही जास्त काही वाढलेलं नाही आहे. बघा वाढ झालीच नाही आहे, कारण की पाणीच कमी आहे. हे बघा फुल आणि चलप अवस्था आहे आता आपल्या सोयाबीनची, अळी नाही आहे आपल्या सोयाबीनमध्ये. या MEO 612 plot आहे आपला 5 एकराचा, याच्यात अळी आहे नाही. आता इथे मांडी मांडी Soyabin वाढलेला आहे, जवळजवळ फूल लागले, जवळजवळ शेंगा आहे. तर असा प्लॉट आहे आपला शेतकरी मित्रांनो, अशी गोष्ट आहे. मग ते तर मी यावर्षी कोणती विद्रव खताची फवारणी नाही केली आणि कोणतं फुल याची फवारणी नाही केली, कोणतीच फवारणी नाही केली. फक्त तण nashk मारले आणि कीटकनाशक नाही बुरशीनाशक बस. जसं वाढत आहे तसं वाढू दिलं, म्हणजे सब नॅचरल. फक्त काय किडीचा प्रादुर्भाव होऊ नये त्याला आणि तण व्यवस्थापन केलं, बाकी काहीच नाही शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्याला इथलं माहीत होतं सगळं निसर्गावर आधारित आहे. तुम्ही आता बघत आहे की काही काही भागात पांढरी माशी नाही आहे, काही काही भागात अळी नाही आहे आणि माझ्या इकडं पांढरी माशी आहे काही, आणि हे निसर्गातच आहे शेतकरी मित्रांनो. याचं कमी जास्त म्हणजे किडीची उत्पत्ती होणे, जिथे दमट उष्णता राहते म्हणजे जिथे गरमाहट राहते तिथं अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो, जिथे दाट Soyabin राहते तिथे जर गरमी झाली तिथं अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो, नाही का? असं आहे शेतकरी मित्रांनो. मग ते तर आपल्याला आता तिकडल्यावर ते चक्कर टाकायचं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुमचं Soyabin वाढलं काय तर जास्त प्रमाणात दाट आहे तर, जर पेरणी दाट असेल तर जास्त शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. पेरणी दाट नाही पाहिजे, आपल्या जमिनीच्या नुसार आणि कंपनीने सांगितलेल्यानुसार. कंपनी काही खोटं सांगत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की त्यांनाही समोर चालावे लागते. तर कंपनीपेक्षा प्रत्येक शेतकरी 1-2 किलो 3 किलो जास्तच पेरते शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबूया आपण, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.